हो, राईट.
प्रिष्काच्या गोड स्माईलने सुरुवात कर. मी प्रिया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहे गजानन महाराज शेगावचे त्यांच्या मठामध्ये, ज्यांची शाखा आळंदी येथे आहे. चला मग करूया आपण व्हिडिओला स्टार्ट. आम्ही गाडी पार्किंगला लावून आता एंट्री करतो आहे.
संत तुकाराम निवासस्थान आहे, भक्त निवासस्थान क्रमांक 2. आणि हे सगळे निवासस्थान इथून तिथून जे दिसत आहे ते आणि सरळ मंदिर आहे जे की खूप सुंदर दिसतंय. आणि संत नामदेव भक्त निवासस्थान 3 क्रमांक आहे. इथे राहण्याची पण सोय केलेली असते. इथे श्री संत ज्ञानेश्वर भक्त निवासस्थान क्रमांक 4 आहे.
गेटमधून एंट्री केल्यानंतर थोडं समोर चालत आल्यावर भक्तनिवास संपल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला चप्पल स्टँड भेटेल. तिथे आपली पादत्राणे काढून पाय धुवून मग मंदिरामध्ये एंट्री करायची आहे. लगेचच आम्हाला हे महाशय भेटले ज्यांचे फोटो काढायचे होते आणि त्यांच्या रिक्वायरमेंट खूप साऱ्या होत्या बाबा. खूप दिवस झाले खूप शांत ठिकाणी जावंसं वाटत होतं आणि मंदिरापेक्षा शांत ठिकाण तर असूच शकत नाही, त्यामुळे आम्ही आज इथे आलो. हे मंदिर ग्राउंडपासून वरती असल्यामुळे खूप सुंदर डेकोरेशन, गार्डन्स आणि फ्लावर इथे लावलेले होते, त्यामुळे प्रिष्काला मोहच आवरत नव्हता.
नो प्रिशा, तिथे लिहिले बघ, फुले आणि पाणी तोडायची नाही म्हणून. नको तोडू, चलो.
कसं तरी तिला मनवत आणि फुलाला हात न लावू देत आम्ही वरती आलो आणि किती सुंदर इथून आम्हाला हा व्ह्यू दिसतोय, तुम्ही बघू शकता. इथे शांतता, स्वच्छता आणि व्ह्यू खरंच खूप कमाल होता. आम्ही सकाळी लवकर गेलो होतो मंदिरामध्ये. चला मग आता करूया आपण दर्शन. सो आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेतले, तसेच थोडा वेळ तिथे आम्ही मेडिटेशनसुद्धा केले. खूप छान वाटलं.
सो आत्ताच आपण दर्शन घेतलं आहे महाराजांचं आणि आता चला खाली जाऊया. इथेच राहायचं.
इथे आल्यावर असं फील होतं की हे मंदिर नसून एक राजवाडा आहे, एक राजा राणीचा महल आहे, एक अप्रतिम कलाकृती ही आहे. खरंच मनाला शांतता आणि एक समाधान इथं आल्यानंतर भेटतं. इथली शांतता मनाला एवढं मनमोहक वाटते ना, तुमचं सगळं दुःख टेन्शन तुम्ही इथं विसरून जाता.
चल ना. दर्शन घेऊन आता खाली आलेलो आहे. किती सुंदर दृश्य इथं मंदिराचं दृश्य दिसतंय बघा. आणि प्रिष्काला खूप घाई झाली आहे जेवायचं जेवायचं म्हणून. आजी पण दर्शन करून आलेले आहे जस्ट. खूप सुंदर वाटतंय हे.
नारळाची झाडं आहेत, भक्त निवास वगैरे खूप सुंदर आहे.
आलं की नाही तुमच्या लक्षात की हे स्थळ कुठलं आहे? तर हो, ही आहे आपली आळंदी, जिथे आम्ही आलो आहे संजीवन समाधी मंदिरात ज्ञानेश्वर माऊलींच्या. Proper video with full details आणि इन्फॉर्मेशन असलेला देहू आणि आळंदीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की चेकआउट करा.
हेच ते अजाण वृक्ष.
संत ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेल्या भगवद्गीतेवरील आदरणीय भाष्य असलेल्या ज्ञानेश्वरीच्या श्लोकाचे जप करण्यासाठी भक्त अजाण वृक्षाच्या या विस्तीर्ण फांद्याखाली जमतात. या वृक्षाची पूजा आळंदीमध्ये सर्वत्र केली जाते. हे पवित्र असं वृक्ष आहे, तसंच औषधाची खाणसुद्धा आहे.
इथे खूप सारे जण आलेले इथं आहेत, नेहमी गर्दी असते इथे.
आणि हे आहे सुवर्ण पिंपळ. तिथे मी एक भगवद्गीताचं सार असलेला 18वा अध्याय आणि ज्ञानेश्वरी घेतली आणि नंतर दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालो आमच्या घरी. आळंदीचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही चेकआउट करा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.